नाही आई इकडे बघ, इकडे करा. मावशी, तुमचा मुलगा या ठिकाणी उपोषणाला बसलाय, काय सांगाल सरकारला?
सांग ना.
हॅलो.
थांब, मी सांगतो.
बोला.
त्यांचं काय?
ऐक ना. ऐक ना, मी काय म्हणतोय. पत्रकार साहेब आहेत, काही वादग्रस्त बोलू नका मला.
नाही.
इज्जतीत बोला जरा. ते त्यांच्याकडे देतो मी आणि ते जे विचारतील ते सांगा. माईक दे.
मावशी,
बोला.
मुलगा या ठिकाणी उपोषणाला बसलाय, 4 दिवस झाले, सरकार काय लक्ष देत नाही, काय सांगाल?
काय आता सरकारने द्यायला पाहिजे ना लक्ष. हं?
काय मागणी आहे तुमची? मुलाची तब्येत या ठिकाणी थोडी खालावती आहे.
हा ना.
आजी रडते.
रे, दे.
वादग्रस्त आहे का? थांब जरा.
आजी रडू, आजी आम्हाला पण रडते.
ती नाही बोलायची ना, असं बोल. थांबा एक मिनिट.
गणेश दादा ते आले. उद्या ये बोली, उद्या ये सकाळी. रक्त बिक्त चेक केलंय?
उद्या येतो सकाळी.
रक्त चेक केलंय, सगळं व्यवस्थित आहे टाकाटक.
आजी रडती रडती.
रडायचं नाही, तुला सांगितलं ना महाराजांचं. महाराज महाराज जर म्हटले असते, जिजामाता जर महाराजांना म्हणली असती, बाळा तू घरात थांब, स्वराज्य उभं राहिलं असतं का?
तुम्हाला बघून.
मग काही लोड नाही घ्यायचा ना आपण कुठं.
हा बाबा, पण आता पोटात अन्नाचा कण नाही.
पोटात काही नाही ते.
पण ते आईला वाटणारच ना.
काय नाही, स्वच्छ होते पोट. ते जरांगे पाटील तिकडे बसलेत ते बिन पाण्याचे, ते आपल्याला त्यांच्याकडून आयतं घ्यायचं का?
काय?
आपल्या पण थोड्या पाहिजे ना काहीतरी कर्तव्य.
निर्दयी सरकार.
हा,
हा? निर्दयी सरकार आहे.
सरकार निर्दयीचे, आपण बी नडायचं. आपल्याला लोकशाहीने ताकद दिलेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क दिलाय आपल्याला भांडायचं, त्या पद्धतीने भांडायचं. आपण कुठे जगा वेगळं काय करतोय? पण त्याला कसं आहे, आई मागं असली ना,
आता आपण 4 दिवस आलो नाही, एक आई म्हणून मला वाटणारच ना. हा.
कठोर करायचं मन,
कसं काय?
कठोर राहायचं, त्याला काय वीक नाही पडायचं, असं मजबूत राहायचं का नाही?
पाणी तरी पोट भरते.
सगळं चालू आहे व्यवस्थित. ठेवू का मग?
हो.
उद्या उद्या.
हा, उद्या येते सकाळी.
हा चालेल, ठेवू का?
हा.